नमस्कार. लव्हाळी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नुकताच गणपती उत्सव साजरा झाला सगळीकडे. तर आज पण एक प्रकारे उत्सवच आहे आणि तो उत्सव म्हणजे माझ्या वडिलांचा, आम्ही त्यांना दादा म्हणायचो, दादांचा दादांची आज जयंती आहे, तेव्हा हा दादांचा आज उत्सव आहे असं मी समजते. मी माझ्या पतझड या पुस्तकातलं पूर्वी प्रसिद्ध झालेलं ते वाचून दाखवणार आहे आत्ता. तेव्हा जरा थोडंसं लांब आहे, जास्ती म्हणजे वेळ लागेल. बरंचसं मी ते खरं म्हणजे एडिट करून ते कमी केलं आहे, पण तरी जरा मागे पुढे होईल कारण पुस्तकामधलं वाचते. माझे दादा. बापलेकी पुस्तक वाचत असताना दादा सारखे समोर दिसायचे. आपणही दादांबद्दल लिहावं ही ईर्ष्या मनात जागृत झाली आणि असं वाटलं, माझा नातू जीवन हा देवाला नमस्कार करताना पूर्वी लहानपणी पोपटपंची करायचा. दादांच्या फोटोकडे बोट दाखवून म्हणायचा, हे दादा पंजोबा. पण दादा म्हणजे काय चीज होती हे त्याला कधीच कळणार नाही. दादांचे अनुवांशिक गुण शास्त्राप्रमाणे त्याच्याकडे नक्की आले असतील, तरीही माझे दादा नातवाला समजणार नाहीत ही भावना मला खूप अस्वस्थ करून गेली आणि म्हणून मी त्यांच्या आठवणी गोळा करायचं असं ठरवलं त्याच्यासाठी. तशा दादांच्या आठवणी माझ्या मनात कायमच जागोजागी पेरलेल्या. कधी एखादा आठवडाही जात नाही की त्यावेळेला दादांची आठवण मनामध्ये जागी झाली नाही. कधी त्यांच्या मजेशीर म्हणी, त्यांची काट काटेकोर शिस्त, एक ना दोन, आकाशातल्या तारांची गणना कशी करायची, आईवडिलांच्या ऋणातून कुणालाच मुक्त होता नाही, ते त्याला मीही अपवाद नाही. आजवर असं लक्षात आलं आहे की आईदादांच्या संस्काराच्या शिदोरीवरच आत्तापर्यंतचा माझा हा प्रवास यशस्वी झाला आहे. जे जे माझं वाटलं होतं ते सारं मला त्यांच्याकडून मिळालेलं आहे. पण नेमकं ज्या वयात हे जाणवायला लागतं आणि मग आईवडिलांच्याकडनं अधिक शिकण्याचा आपण प्रयत्न करतो, त्याच वयात मी आईदादांपासून फार लांब गेले, साता समुद्रापलीकडे. वेगळ्या संस्कृतीत राहायला आल्यावरती एवढ्या लांबून मला त्यांची वेगळ्या प्रकारे नव्याने ओळख व्हायला लागली.
अमेरिकेत त्या काळी आतासारखे फोन नव्हते, ईमेल, फेसबुक हे तर नव्हतंच. त्यामुळे मी आईदादांना पत्र लिहित होते आणि तसा तो संवाद साधायला पत्रलेखन हाच एक मार्ग होता. खूप दिवस लागायचे पत्र माझं पोचायला, त्यांचं मला यायला. आणि त्यावेळेला अमेरिकेत फारशी माणसं भारतातून येत नव्हती, त्यामुळे माझ्या दैनंदिन जीवनाविषयी लिहायला पत्रात खूप विषय असत. अशा तऱ्हेने पत्रलेखन हा माझा एक छंदच बनला. दादांनाही माझ्या पत्राचं खूप कौतुक वाटायचं आणि मला ते त्यांच्या उत्तरामधनं पत्रातून नेहमी प्रोत्साहन देत असत. त्यांची दोघांची पत्र माझ्याकडे अजून जपून ठेवलेली आहेत. एकोणीसशे सदुसष्टच्या नोव्हेंबरमध्ये लग्न होऊन मी इथे अमेरिकेत आले. प्रथमच एवढ्या लांब, आईदादांपासून लांब. तेव्हा काय दा तेव्हा कसं काय दादानी मला एवढ्या लांब पाठवलं याचं मला राहून राहून आश्चर्य वाटायचं. एकच रहस्य होतं त्यात. त्यांनी आम्हाला संस्काराची खोलवर रुजलेली मुळं दिली, पण त्याचबरोबर भविष्यकालाच्या आकांक्षाचे स्वतंत्र आणि मजबूत असे पंख दिले. खोट्या मायेनी जखडून ठेवलं नाही. हे पुढे माझ्या मुलींचा जेव्हा जन्म इथे झाला आणि त्यांना लहानपणापासून मोठं होईपर्यंत जी जोपासना मी करत होते तेव्हा मला वेळोवेळी जाणवत होतं. त्यावेळेला मी भारत सोडलं तेव्हा विमानाच्या अगदी शिडीपर्यंत येऊन त्यांनी मला निरोप दिला. पण घरी गेल्यावर मात्र दोन दिवस दुःखाने मौनव्रत पाळलं. हे पुढे मी जेव्हा तीन वर्षांनी भारत भेटीला गेले तेव्हा माझ्या आजींनी सांगितलं. दादा आमचे फार हळवे होते, भावनाशील होते. त्यांना जर कधी ताप आला तर ते सगळ्यांना आम्हाला जवळ बोलवत आणि निर्वानिर्वीची भाषा <laughs> सुरू करत निरोपाची. तेव्हा आम्ही त्यांची चेष्टा करत असू. माझा मोठा भाऊ त्याचं वेगळं बिऱ्हाड त्यांनी जेव्हा थाटून दिलं तेव्हा विक्रोळीहून आम्ही परत येत असताना गाडीमध्ये दादा दादांच्या डोळ्यांना धारा लागल्या होत्या. तसंच माझा दुसरा नंबरचा भाऊ अहमदाबादला जेव्हा शिक्षणासाठी गेला तेव्हा तो एवढ्या लांब गेल्यामुळे त्यांना तळमळत असले ते दादा मी स्वतः जवळून पाहिलेले आहेत. त्यांचा धाकटा भाऊ, ज्यांना आम्ही बाबा म्हणायचो आमच्या काकांना, ते जेव्हा गेले तेव्हा दादा एखाद्या घायाळ श्वापदासारखे मलूल झाले होते. पण लगेच स्वतःला सावरून त्यांनी बाबांचा सर्व संसार पुन्हा नव्याने उभारून दिला, त्याचा कधी गाजावाजा न करता. अमेरिकेत आल्यानंतर माझ्या नवऱ्याला कार ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हा दादा त्याच्या पायाला रोज मालिश करत असत. असे हे माझे दादा. मी अमेरिकेत जाताना त्यांनी मला दोन साधे पण फार महत्त्वाचे सल्ले दिले. तुझं तोंड उघड म्हणजे तू कुठेही जगात उपाशी राहणार नाहीस. And in Rome you must behave like Romans. त्याचा मला बहुमोल फायदा झाला. मात्र भारतात असताना त्यावेळच्या फॅशनप्रमाणे इतर माझ्या मैत्रिणींप्रमाणे मी राहायला लागले तर दादांना ते आवडत नसत. कारण कपाळाला लाल कुंकू नसेल तर मी त्यांच्या चापट्याही खाल्लेल्या आहेत. तसंच हातात बांगड्या, लांब केसाच्या दोन वेण्या, तिन्ही सांजेला मुलींनी दिवे लागायच्या आधी घरी परतलंच पाहिजे, हा नियम माझ्या दोन भावांना मात्र लागू नव्हता. तसं पाहिलं तर वयाची पहिली पाच वर्ष आईच्या पदराला धरूनच आपण चालत असतो आणि नंतर सवंगड्यांबरोबर फुलपाखरांशी खेळण्यात दिवस उडून जातात. तेव्हा आईवडील फक्त शिस्त लावणारे, खाऊ पिऊ घालणारे पालक असतात. पुढे तरुणपण इंद्रधनुष्याच्या रंगावर फुलत असतं, त्यामुळे डोक्यात वारे वाहत असतात. आईशी कधी माझे संवाद झाले आणि खटके उडाले तर दादा मला हळूच खुणेनी गप्प राहायला सांगत. इतका त्यांचा आईला पाठिंबा होता. प्रगती पुस्तक त्यांना दाखवताना क्वचित एखाद्या विषयात मार्क छान नसले तर मला त्यांच्या पुढे जायला भीती वाटायची, त्याच्यावर सही हवी असायची. पण नंतर मग केव्हा तरी ते चांगल्या मूडमध्ये आहेत हे पाहून मी धाडस करायचे. कधी पाचाच्या आत नंबर आला तर पाठीवर शाबासकीही तेवढीच मिळायची.
मॅट्रिकला पुढे मला चांगले गुण मिळाले पडले तेव्हा डॉक्टर व्हावं असं त्यांच्या मनात होतं. पण तरीही त्यावेळी त्यांच्या इच्छेला न जुमानता मी जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला गेले. त्यावेळेला ते माझ्यावर फार नाराज झाले होते. तेव्हा मी दादांना वचन दिलं होतं की मी आर्ट स्कूलमध्ये जरी त्यांच्या मनाविरुद्ध गेले तरी त्या क्षेत्रात मी प्रावीण्य मिळवीन. आणि तसंच पुढे मला पाच वर्ष स्कॉलरशिप होती. त्यावेळी त्यांनी मला एक निळी सुंदर फुलवायलची साडी आणली होती. तिची किंमत खरं तर मला माझ्या स्कॉलरशिपपेक्षा जास्ती. त्यांचा निळा रंग अतिशय आवडता. दादांनी मला हौसेने खूप साड्या आणल्या आणि माझी एक आवडती त्यातली काळी शेंद्री काठांची कांजीवरम मी नेसले तेव्हा उत्स्फूर्तपणे म्हणाले, वा काय छान दिसते. पण तरीही ज्या वयात आरशात पुन्हा पुन्हा बघावंसं वाटतं त्यावेळेला देहाच्या सौंदर्यापेक्षा मनाचं सौंदर्य वाढवा, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी बाळगा, या त्यांच्या वाक्यांवरच मी मोठी झाले. ती विचारसरणी मनाच्या आरशात केव्हाच अडकली आणि माझी सेल्फ इमेज स्ट्रॉंग होण्यास कारणीभूत झाली हे कळलंही नाही. त्यांची उत्स्फूर्तपणे दाद देण्याची सवय मलाही नकळत जडली. कुठच्याही चांगल्या गोष्टीचं, सौंदर्याचं अप्रिशिएशन करणं म्हणजे परमेश्वराचं गुणगानच गाणं. ही भक्तियोगाची पहिली पायरी चढायची दादांनीच मला मदत केली. दादांची मूर्ती डोळ्यासमोर येते ती नेहमीच हसरी, प्रेमळ, तरीही काहीशी करारी मुद्रा, कपाळाला नेहमी पिंजर. दादांना मी कधी केस असल्याचं पाहिलंच नाही. टायफॉईड झाला तेव्हा त्यांना टक्कल पडलं असं म्हणायचे. जे काही तुरळक केस होते त्याचा भांग ते काढताना अगदी मन लावून काढत असत पाडत असत. चेष्टा केली तर म्हणायचे, अगं कमी पेसां केसांचा भांग पाडायलाच फार कौशल्य लागतं. दादांचा हा मिस्किल स्वभाव बऱ्याच जणांच्या लक्षात येत नसे, कारण त्यांच्या शिस्त प्रियतेमुळे लोकांना त्यांचा दराराच वाटायचा. मलमलचा पातळ शर्ट आणि धोतर हा त्यांचा घरातला वेश.
पुढे जेव्हा अमेरिकेत आले तेव्हा रोज सकाळी फिरायला जाताना त्यांना मी मुद्दामून धोतर नेसण्याचा आग्रह करत असे. लहानपणी त्यांचं धोतर मला फार ओल्ड फॅशन वाटायचं, पण अमेरिकेत आल्यानंतर मी अधिकच भारतीय व्हायला लागले होते. एक अशीच फार जुनी आठवण. मी बहुतेक चार पाच वर्षाची असेन. दादा मला एक फार कंटाळवाणं काम सांगत. मुंबईच्या उकाड्यात दमून भागून ते घरी आले की मला त्यांची पाठ कंगव्यानी खाजवायला सांगत. पाठ सगळी घामोळ्यांनी भरलेली असायची. मी जरा चुकारपणा केला की पटकन म्हणायचे, काय सांगू पोरी, आईचा हात फिरल्यासारखा वाटतो बघ. दादांचा गळा दाटून यायचा. मग मला दादांची खूप दया यायची, कारण आमच्या दादांची आई त्यांच्या लहानपणीच वारली होती. आपले वडील पोरके होते, त्यांचे वडीलही लवकर गेले होते. वयाच्या आठव्या वर्षी ते पोरके झाले होते हे लक्षात आल्यावर मला अगदी गहिवरून यायचं. दादांना आम्ही हिंदी गाणी आवड ऐकायचो ते आवडत नसे, त्यामुळे बरेच वेळा ते घरी नसताना आम्ही चोरून हिंदी गाणी ऐकत असू. दादांची काही ब्रीदवाक्य. सकाळी हंतरुण घाल संध्याकाळी रात्री झोपताना हंतरुण घालताना एकही त्याच्यावर सुरकुती असता कामा नये, हा त्यांचा कटाक्ष. पुढे जेव्हा अमेरिकेत वाढलेल्या माझ्या मुलींना मी हे दादांचं ब्रीदवाक्य ऐकवलं तेव्हा स्वातीने मला सांगितलं, त्यावेळी दादांना असं काही उलट विचारायची आमची छाती नव्हती, पण अमेरिकेत वाढलेल्या त्यांच्या नातीने मला जाम ठाम बजावलं, आई मी बेड करण्यापेक्षा चांगला जॉब शोधेन. दादा वॉज अ परफेक्शनिस्ट. त्यांचा हा अतिव्यवस्थितपणा आणि शिस्त तेव्हा जरी जाच करत असली तरी ते सर्व नकळत माझ्या अंगात भिनलं आहे आणि त्याची झळ माझ्या नवऱ्याला आणि मुलींनाही वेळोवेळी लागत असे. दर रविवारी ते घरात झाडलोट करत, केरवारे करत, कुठचंही काम शूद्र असता कामा नये, त्याची लाज वाटता कामा नये, हा त्यांचा बाणा.
नीट ध्यान देऊन काम कर, हे त्यांचं वाक्य अजूनही माझ्या काम कानात घुमतं. योग कर्मसु कौशलम हे तत्त्वज्ञान त्यांच्या वागण्यातच लहानपणी मी प्रत्यक्ष पाहिलं होतं. रवे रविवारी डाळिंब्या सोलायला ते उत्साहाने बसत. घरात काही कार्य विश सणवार असला की बाजारातून भाजी आणणं, केळीची पानं पुसणं, इतर छोटी मोठी कामं ते मोठ्या हौसेने करत. पुरुषप्रधान संस्कृतीत त्यांचा हा एक महत्त्वाचा गुण होता. आ रोजच्या जेवणात पानावर बसले की ल आईनी केलेल्या आमटीचा भुरका मारल्यावर लगेच तिला दाद देत असत. पदार्थ चाखता क्षणी पटकन स्तुती करून सलामी देणं हा त्यांचा एक अतिशय दुर्मिळ गुण होता. कडक शिस्तीबरोबर दादानी माझे अपरंपार लाड केले. रात्री प्रेमाने ते पाय माझे चेपत असत आणि त्यांचं अंगाई गीत असायचं, पांडुरंग हरी वासुदेव हरी. सगळ्यात आवडती चव आहे माझ्या जिभेवर ती दादरच्या पुरोहितांच्या गुलाबजाम आणि दुधी हलव्याची. बाजारात भाजीला घेऊन गेले की हमखास ते मला तिकडे घेऊन जात असत. घरी आई बिचारी एकटी असे, पण तिला कधी गुलाबजाम घेऊन गेलो नाही हे आता लक्षात येतं आणि शरम वाटते. आझाद हिंद आईस्क्रीममध्येही आम्हाला ते कधी कधी घेऊन जायचे. तरीही दादांना हॉटेलमध्ये जाऊन जेवाय खाणं जेवायला जाणं हे मान्य नसे. म्हणायचे, हॉटेलातलं खाणं उपरं, तो आचारी नोकरीचा, त्याला आईच्या हाताची चव आणि काळजातलं प्रेम नाही. मला सांगायचे, रागावून कधीही स्वयंपाक करायचा नाही ज्योती. दादांचा स्वभाव चैनी नव्हता. कौटुंबिक जबाबदारी भरपूर. माझे सगळे मामा शिकायला आमच्याकडे राहिले. धाकट्या भावाला त्यांनी अपत्याप्रमाणे वाढवलं. स्वतःसाठी त्यांनी कधीच ऐशाराम केला नाही, पण एक त्यांचा बाणा, आमच्यासाठी मुलांसाठी जे काही घ्यायचं ते अगदी उत्तम दर्जाचंच हवं, स्वस्तातला माल घ्यायचा नाही. खाण्यापिण्याची चंगळ. माझ्या मैत्रिणींकडे फ्रीज, मोटार, ग्रामोफोन इत्यादी दिसे. त्याचं कौतुक मला कधी वाटलं नाही आणि विशेषही त्यातलं काही वाटलं नाही, कारण घरात मिळणारं मुबलक प्रेम आणि वात्सल्य इतकं तुडुंब होतं की घरात आर्थिक परिस्थिती बेताचीच आहे हे मला मॅट्रिकला जाईपर्यंत कधी जाणवलंच नाही.
I always thought I was a millionaire's daughter. त्या दादांचं रोजचं जीवन कोकणातल्या म्हणींनी सजवलेलं असायचं, अगदी इरसाल म्हणी. आमच्या बाळपणीचे मराठीतले धडेच होते म्हणा ना ते. काही म्हणी तर इतक्या अशा विचित्र असायच्या की मला हसायलाच यायचं त्या ऐकून. माझ्या मुलींनाही त्या म्हणींचा मी वेळोवेळी वापर करून थोडासा त्याचा वारसा दिला आहे. पादा पण नांदा. दादानी आम्हाला शिस्तीत वाढवलं आणि आमचे काका आमचे वडिलांसारखेच होते, त्यांनी आमचे खूप लाड केले. तेव्हा दादा बाबांना म्हणायचे, भटो तुमचा मुलगा खिळे खातो, उद्या सकाळी कळेल. आईनी कधी काही त्यांना ॲप्रिशिएट केलं नाही तर शेळी जाते जीवानिशी, खाणारा म्हणतो वातड. त्यांचे प्रेमळ सुखसंवाद चालायचे तेव्हा बाजारात तुरीनी भट भटणीला मारी. मला साडू साडी कुठची नेसू असा प्रश्न पडला की दहा हात लुगडे आणि भागुबाईचे उघडे ते उघडेच. दादांचा माझ्या जीवनावर मोठा प्रभाव आहे. त्यांच्या शिस्तीचा दिनक्रम, सकाळी पहाटे उठताना कराग्रे वसतेचे दोन्ही कर त्यांचे जुळलेले आजही मला, मी जेव्हा ध न चुकता धरणी मातेला वंदन करते तेव्हा मला दिसतात. ते दूध आणत, चहा मूळ ते दूध आणत, पण कधी त्यांच्या तोंडून तक्रार नसे की मला लवकर उठायला लागतंय. आम्ही दोघं शिवाजी पार्कवर फिरायला जात असू. मी तेव्हा कॉलेजला होते. ही चालण्याची नियमितपणा अंगीकारण्याची सवय त्यांनीच मला नकळत लावली. त्याचा मला जन्मभर उपयोग होतोय. पहाटेच्या अंधुक प्रकाशात बागेतल्या प्राजक्ताची फुलं गोळा करताना निसर्गाची जवळीक त्यांनीच मला करून दिली. रात्री घरी आले की जेवण त्यांचं, मग शतपावली, हीही सवय मला दादानीच लावली. अजूनही मी न चुकता शतपावली करायला बाहेर पडते. नंतर ते आणि आई कीर्तनाला जात.
बरेच वेळा त्यांना नेण्यासाठी, ऑफिसला नेण्यासाठी जीप यायची. माझं कॉलेज खरं तर अगदी त्यांच्या ऑफिसच्या शेजारी, पण मला त्यांनी कधीही जीपमधून स्वतःच्या नेलं नाही. कारण म्हणायचे, ती माझ्या कामाच्यासाठी येते, वैयक्तिक जीवनात त्याचा उपयोग करायचा नाही. दादा पोलीस ऑफिसमध्ये असल्याने आमच्याकडे सतत त्यांचा सल्ला विचारायला लोकं यायचे. ते लोकं बऱ्याच वेळा मिठाईची पेटी घेऊन अस येत, पण दादानी त्यांच्याकडनं कधीही ती स्वीकारली नाही. एवढंच काय, आम्हाला ताकीद असायची की मी घरी असताना कोणी काही आणून दिलं ते घ्यायचं नाही. सच्चाई आणि प्रामाणिकपणाचा धडा आईदादांनी स्वतःच्या वर्तनातूनच गाजावाजा न करता तेव्हा आम्हाला दिला होता. त्यांचे कितीतरी अखिल भारतीय मैत्र मित्र होते. त्याच्यात एक सिंधी मित्र, ते नेहमी त्यांच्या मागे, दादांच्या मागे लागत. तू नुसता येऊन बस अरे दुकानात गादीवरती, मी तुला दुप्पट पगार देईन. दादा त्या अमिषाला कधीच भुलले नाहीत. उलट ताट मानेनी त्याला सांगायचे, अरे आज मी तुझा दोस्त आहे, फार खुश आहे बघ, पण उद्या तुझ्याकडे नोकरीला लागलो तर तुझा चाकर होईन ना. केवढे मोठे तत्वज्ञान सांगून गेले दादा त्या छोट्याशा वाक्यात. आमचे दादा काहीसे रूढीप्रिय, थोडेसे अंधश्रद्धाळूच म्हणा ना. सोमवारी नखं कापायची नाहीत, अमुक दिवशी दाढी करायची नाही, शनिवारी तेल आणायचं नाही, इत्यादी इत्यादी. दादा खूप भाविक होते. सतत तोंडानी नामस्मरण. आंघोळीच्या वेळी त्यांच्या हरहर गंगेनी बाथरूम दुमदुमत जात असे. पूजा आरती हा तर रोजचाच नियम. नवरात्रात महालक्ष्मीच्या देवळात जाऊन ते जप करीत असत. आमचं पोर्च इथे अमेरिकेमध्ये त्यांच्या आवर्तनानी, जपजाप्यानी पावन झालं होतं. पुढे अमेरिकेत आल्यावर मी जेव्हा योग साधनेकडे वळले आणि यमनियमांचा अभ्यास करू लागले तेव्हा लक्षात आलं की ह्याचं प्रात्यक्षिक तर आपल्याला लहानपणापासूनच आईदादांनी दिलेलं आहे. चिन्मयानंदांची गीतेवरची प्रवचनं शिवाजी पार्कवरती मी दादांच्या बरोबर जाऊन खूप वेळा ऐकलेली आहेत. अध्यात्माची गोडी त्यांच्यामुळे जोपासली गेली. आमचे दादा जगन्मित्र होते. ते क्षणार्धात सर्वांना आपलंसं करत.
एकदा गंमतच झाली. पुलंनी दादांना डेक्कन क्वीनला जाताना हटकलं, अहो देवधर, इकडे कुणीकडे? दादा त्यांच्याकडे बघत राहिले. अहो आठवत नाही का, आपण अमेरिकेत म्हात्र्यांच्याकडे भेटलो होतो? दादा चकितच झाले. त्यांना विनयानी म्हणाले, पुलं, आम्ही आपल्याला स्टेजशिवाय सगळीकडे ओळखतो, पण माझ्यासारख्या प्रेक्षकाला, पामराला आपण ओळखलं? खालच्या पानवाल्यापासून ते थेट पोलीस कमिशनरपर्यंत, सचिवालयापर्यंत त्यांचे जीवाभावाचे स्नेही होते. रस्त्यात, बसमध्ये लहान मुलं त्यांच्याकडे झेप टाकून जात असत. सच्च्या दिलाची नि निस्वार्थ अशी ती मैत्री दादांची निवृत्त झाल्यावरही शेवटपर्यंत अबाधित होती. मुंबईला पन्नास वर्ष काम केल्यानंतर, रिटायर्ड झाल्यानंतर ते पुण्याला स्थायिक झाले. आईदादांनी पुण्याला प्रथमच आपलं स्वतंत्र असं बिऱ्हाड केलं. लगेच तिथेही त्यांचं मित्रमंडळ तयार. संभाजी पार्कमध्ये फिरायला जाणाऱ्या पेन्शनर लोकांचा असा त्यांचा एक खास ग्रुप होता. दादांचा उत्साह उदंड होता. अमेरिकेत ते प्रथम आले तेव्हा त्यांना इथे इतकं आवडलं होतं, म्हणायचे, अगं जरा जय वयाने लहान असतो ना तर मी इथेच स्थायिक झालो असतो. तेव्हाही त्यांनी खूप कामं केली घरात. मी नको नको.